हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आहे ना मी गवारीची भाजी करणार आहे. पहा, त्यासाठी गवार घेतलेली आहे बारीक कट तुकडे करून, थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतला आहे. आता तो बटाट्याची आपण पहिली साल काढून घेऊया. अशी त्याचे आता आपण तुकडे करून घेऊया. हे पहा, असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे मी. तर हे पण याच्यामध्ये घालून घेतेय. तर स्वच्छ असं मी गवार, वाटाणा, बटाटा धुवून घेतेय 2-3 पाण्याने. हे पहा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. गवार बटाटा पण धुवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं तेल घालूया. तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालं, थोडीशी मोहरी घालू पाव चमचा, थोडं जिरं घालूया. ते चांगलं असं तडतडून द्यायचंय. जिरं मोहरी तडतडली का लसूण घालायचा आहे. ठेचून घेतलेला आहे मी लसूण. लसूण ठेचला ना तर खूप छान चव लागते. एकदा करून पास कोणत्या वेळेवर भाजीला लसूण ठेचून घातला ना तर छानच टेस्ट लागते. त्याच्यामध्ये आता कांदा घालून घेऊया. छान असा आपण कांदा परतून घेऊया. कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने पण छान अशी टेस्ट येते. आता बऱ्यापैकी कांदा झालेला आहे आपला. आता हे गवार, बटाटा आणि वाटाणा ते घालून घेऊया. ते आता तेलामध्ये चांगलं आपण परतून घेऊ चांगलं 2-3 मिनिट. अशी गवार परतून घेतले ना तेलामध्ये पटकन शिजते, चव पण छान लागते. चांगली परतून घेऊया तेलामध्ये 2-3 मिनिट.
हे पहा, 2-3 मिनटं आपण आता परतून घेतलेली गवार. बटाटे मऊ व्हायला लागले. गवार, बटाटा, वाटाणा परतल्यामुळे तिन्ही पण पटकन असे मऊ होतात. आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. हा कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा, हा माझा घरचा मसाला आहे 1 चमचा धना पावडर, हळद, आपण मीठ घालूया चवीनुसार. हे सर्व चांगलं तेलामध्ये परतून घेऊया भाज्यांबरोबर. हे पहा, 1 मिनिट झालेला आहे, मी तोपर्यंत भाज्या परतत होते मसाल्याबरोबर. कवळी गवार असली ना तर बिना पाण्याचे पण शिजते अशी. आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. ह्या पद्धतीने गवारीची भाजी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एका चपातीऐवजी तुम्ही 2 चपात्या खाल, इतकी छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आता याला ना थोडंसं पाणी घालायचं, कपभर, जास्त पाणी नाही घालायचं. सुकी करायची असेल तर थोडंसं पाणी घालायचं. आता एकदा मी हलवून घेते व्यवस्थित. आता झाकण ठेवूया आणि शिजून देऊ. अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे छान असे खाली लागत नाही म्हणजे. आता शिजून देऊ, 2-3-4 मिनटं तरी लागतील. मी एक दोनदा मध्ये हलवून घेतली होती भाजी, झाकण काढून घेतलंय. छान अशी आपली बघा गवारीची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. रेसिपी आपली तयार. असे वाटाणा, बटाटा आणि गवारी तिन्ही भाज्या घालून मी मिक्स अशी भाजी केली आहे. खूप छान लागते, तुम्ही डब्याला पण नेऊ शकता. आपली भाजीची रेसिपी, गवारीची भाजीची रेसिपी तयार.